तर आपण हा मक्का बघा इथं असा आणून ठेवलेला आहे, आज आणलेला आहे आणि हा मक्का उद्यासाठी आहे. तर आता ह्याचा जसं म्हणजे आता असं आणून ठेवल्यावर त्याचा जो पाण्याचा कंटेंट वगैरे असतो तो कमी प्रमाणात होतो आणि आपल्या मेंढरांना घालायला वगैरे चांगला असतो, म्हणजे जास्त पाणी नसतं त्याच्यात, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. मग प्रत्येक जणांनी जर हिरवा चारा वगैरे मक्याचा घालायचा असेल तर अशा प्रकारे घातलं तर चांगलंच आहे. आणि आमच्या इकडचं वातावरण थंड असल्यामुळे आम्हाला हे सगळे गरज आहे. तसंच बघायला गेलं तर हा जो मक्का आहे, आता ह्याची हाईट बघू शकता, ह्याची हाईट बघा किती आहे आणि ना माझ्यापेक्षा खूप उंच आहे. आणि हा मात्र रेनगनवरचा मक्का आहे आणि ह्याला खत अजिबात नाहीये, बिना खताचा. म्हणजे जे रेनगनवरती हवेतनं जो कार्बन आपल्या ह्या पिकाला भेटतो खत म्हणून, त्या खताच्या जोरावरती हा आज मक्का आहे. म्हणजे मी तुम्हाला जो लेंडी खतावरचा मक्का होता तो सुद्धा तुम्हाला दाखवला, त्याची हाईट, त्याची क्वालिटी सर्व दाखवली. तशीच हा जो आहे हा रेनगनवरचा मक्का आहे आणि ह्याला पण एक दोन एक दोन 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 तर कणीस आहेच प्रत्येक कांडीला, पण आपण एक एक पकडून चालूया. आणि जो आपले मका आहे त्याच्यातला आता तुम्हाला रेनगनवरचा असून सुद्धा त्याचे दाणे वगैरे तुम्हाला सर्व दाखवते मी कशा प्रकारे दाणे वगैरे भरलेले आहेत. आता हे बघा, हे जे दाणे आहेत हे दाणे बघा, बघू शकता कशा प्रकारे हे भरलेले आहेत. आणि आता हा 90 दिवसाच्या वरती मक्का झालेली आहे, त्यामुळे हा जो दाणा जसा आपल्याला आता त्या मेंढरांसाठी खास करून पाहिजे तसा अगदी जून पण नाही आणि अगदी कवळा पण नाही, असा मीडियमच्या ह्याच्यात आहे. त्यामुळे हा दाणा आवडीने खातात. आणि हा दाणा जेव्हा आता कुट्टीमध्ये कट होतो, मेंढरांना तो चारा आवडीने म्हणजे अतिशय आवडीने खात असतात. आणि आपल्या मेंढरांना खुराक म्हणून आता तुम्हाला बघू शकता जे आपण दाणे वगैरे आणतो विकत बाजारातनं, जसं भरडा वगैरे करून घालतो त्यावेळेला हा मक्का आता आमच्या तुमच्याकडे जिथे जास्त पिकतं तिकडे असेल 22-25नी, पण आमच्या इकडे मात्र कसं आहे की मक्का हा सहसा जास्त पिकत नाही, कारण की आमचा भागच तसा आहे, थंड वगैरे आहे, त्यामुळे आमच्या भागाकडे मक्का वगैरे जास्त पिकत नाही. मग आमच्या भागाकडे चांगल्या क्वालिटीचा बोललात तर 30-32 अशा रेंजमध्ये येतो आणि त्याच्याहून कमी मग 28, 26, सगळ्यात कमी क्वालिटीचा तर 26 पर्यंत असतो. मग विचार करा 26 रुपयांनी जरी घेतला तर आता हा मक्का जो आहे तसं धरायला गेला तर पाव किलो असणार, पण ह्याच्यात जो आतला बुट्टा असतो तो पण दाण्याला सोडला तर फक्त दाणे घेतलात तर ते बुट्टा वगैरे सोडलात तर ते कमी होणार आहे. मग फक्त दाणे जर घेतलात तर 2 कणीस घ्यायला लागतील. मग दाणे नाही बोलला तर 2 कणसाचे दाणे पाव किलो तर पडणार. मग विचार केला पाव किलो दाण्यांचा खुराक आपल्या मेंढरांना किती प्रमाणात भेटत आहे. आता हा एवढा आपण कुट्टी करणार आहोत मेंढरांना घालायला. ह्याच्यातले जेवढे कणीस आहेत तेवढे त्याचे दाणे आहेत तेवढ्या दाण्यांचा आपल्याला मेंढरांना खुराक भेटणार आहे. मग मक्यात आपला किती फायदा आहे. आणि हा जो बुट्टा आहे तो बुट्टा सुद्धा कट होतो मात्र त्याच्यातला आतला जो असतो ना भाग तो सुद्धा आपल्या टोडीच्या कुटीमध्ये कट होऊन तोही वेस्टेज जात नाही, तोही मेंढरा आपली आवडीने खातात. मग आपला डबल फायदा आहे ह्याच्यात की तो बुट्टा सुद्धा वाया जात नाही. पण जर समजा जाड्या कुटीत केलं तर ती बुट्टे मात्र खात नाहीत, फक्त दाणे दाणे वरचे खात असतात. आणि माझ्या म्हणजे आता माझ्या एका भागाकडे, जो आमच्या भागाकडे काय होतंय की मक्का हा आता चांगल्या प्रकारे येतोय, मका येतोय, त्याच्यासोबत आता मेगा सीड फर्स्ट टाइम लावलेला तो सुद्धा चांगला येतोय. मग माझ्या इकडे जेव्हा मेंढीपालन आता करायचंय तर माझा जो मेंढीपालन आहे तो तुती, मका आणि मेगा स्वीट ह्या तीन चाऱ्यावरती सक्सेस करायचा आहे. बाकी कुठलाही चारा असू ते येत नाही. मेथी घास येतो पण कसा एवढा जसं क्वालिटीचा पाहिजे तसा येत नाही, त्याला कापायला वगैरे लई टाइम लागतो. मग काय करायचंय की हा जो मका आहे कापायला पण सोपा, चारा पण आपला चांगला, मुरघास करून ठेवला तरी सुद्धा चांगला आहे. म्हणून ह्या तीन चाऱ्यावरतीच आपला मेंढीपालन चालू ठेवायचं आहे. आता काही ठिकाणी बघा की पावसाळ्यात चांगला मका येतो, काही ठिकाणी येत नाही. मग तशा म्हणजे जसं आपल्या परिस्थिती आहे, आपल्या इकडचं जसं वातावरण आहे त्या वातावरणानुसार आपल्याला चारा नियोजन करायचं आहे. काही ठिकाणी बघा जास्त दुष्काळ असतो उन्हाळ्यात, मग तिथं चारा येत नाही. काही ठिकाणी पाऊस जास्त असतो, मग असा प्रकार होतो की उन्हाळ्यात पाणी कमी असतो तिथं पावसाळ्यात पीक येतं, जिथे पावसाळ्यात पीक येत नाही तिथं उन्हाळ्यात पीक येतो. मग अशा प्रकारे जसं आता आमच्याकडे पण पावसाळ्यात काहीच पीक येऊ शकत नाही, जसं मका वगैरे, मग उन्हाळ्यात येतो त्यावेळेला संधी साधायची आहे आपल्याला, त्यावेळेला मका वगैरे लावून त्याचा मेगा स्वीट वगैरे करून आपला मुरघास करून वगैरे मेगा स्वीटचा वगैरे असा स्टोरेज आपल्याला मुरघासाचा करून ठेवला तर अतिशय फायदा आहे. त्याच्यासोबत आता आम्हाला मात्र ह्या वेळेला सुक्या चाऱ्याचा तर अजिबात काही प्रॉब्लेम नाही. सुका चारा एकदम आता ओके मध्ये आमचं चालू आहे. मुरघासाचा पण एकदम परफेक्ट नियोजन झालेलं आहे, जसं पाहिजे होतं, जशी अपेक्षा होती त्या अपेक्षेपेक्षा जास्त झालेलं आहे. आणि आता असे जर दाणे आपल्या मुरघासात मक्याचे जर असे दाणे असतील तर विचार करा एवढ्या क्वालिटीचा आपण चारा घालतोय, मग त्यांना जो खुराक आहे जर असे दाणे वगैरे असतील ना आपल्या मुरघासात तर खुराक वगैरे हा कमी प्रमाणात केला तरी चालतो. आणि समजा तुम्ही जर नेपियर वगैरे असं काही चारा घालत असाल तर मात्र खुराक देण्याचा भागच पडतो, कारण की नेपियरमध्ये वगैरे जे त्यांना आपल्याला कसं खाण्यात वगैरे विटामिन वगैरे सर्व लागतात, तसंच आहे की त्यांना प्रोटीन वगैरे लागतं, तो प्रोटीन वगैरे सर्व ह्या दाण्यातनं भेटत असतो. त्यामुळे त्यांना प्रोटीनचा जर चांगला चारा द्यायचा असेल क्वालिटीचा तर मात्र असे प्रत्येक जसं मेगा स्वीटचे पण दाणे असले की मेगा स्वीटचा जो मुरघास आहे तो पण क्वालिटीचा होतो. आपल्या मक्याचा पण बघू शकता, हा जर एवढा दाणा पडला तर त्यांना किती फायदेशीर चारा आहे.
बघायला गेलं तर माझ्याकडे एवढेच चारे आहेत आणि काही लोकांकडे बघू शकता की खूप सारी व्हेरायटीचे माझ्याकडे हा चारा आहे, तो चारा आहे, जसे भरपूर जण बोलत असतात. पण माझं एकच म्हणणं आहे की चारा जो आहे तुम्ही भरपूर लावू नका, तर कमी लावा, पण जो कमी चारा लावाल तो क्वालिटीचा लावा. क्वालिटीचा चारा असणं गरजेचं आहे. तसंच तुम्हाला मी तुतीही दाखवते, आमची तुती ही किती क्वालिटीची आहे. आता तुम्हाला मी तुती दाखवते. ही जी तुती आहे ही रेशम तुती, V1 तुती आहे आणि ही तुती लावलेली होती, पण हिच्या आमच्या जो वातावरण आहे आमच्याकडचं, त्या वातावरणात जसं तिचा रिझल्ट पाहिजे होता तसं तिचा रिझल्ट नाही आहे, वाढणं वगैरे. आणि ह्याच्यातच आमची गावरान तुती पण आहे. तर फक्त हा ट्रायल बेससाठी आम्ही लावलेलं होतं की आपल्या इकडच्या भागात कुठल्या तुतीचा रिझल्ट चांगला येतो. आणि खाली एकच खत आहे, कुठला असं वेगवेगळा नाही, हिला वेगळा तिला वेगळा असं नाही. जो आपला लेंडी खत वगैरे आहे तेवढाच तो टाकलेला आहे, प्रत्येक तुतीला तोच खत आहे. तर ह्याच्यात एवढं आहे की आपली गावरान तुती पण खास काय एवढी आली नाही आणि हा V1 ती पण आली नाही. आणि तसंच बघायला गेलं तर ही जी तुती आता लावलेली आहे ही विशाल तुती आहे, विशाल जातीची. तर ही जी जी आहे हाईट बघा आणि त्याच्यासोबत त्याची स्टिक वगैरे बघू शकता. आणि हा जो चारा जो आपल्या मेंढरांसाठी खास आहे, पानांची साईज वगैरे बघू शकता. तर अतिशय अशी, आणि पान पण जाड आहे. ह्या पानांमध्ये आणि ह्या पानांमध्ये फरक आहे. हा जाडीला आहे आणि हे जे पान आहे अगदी पातळ आहे. त्यामुळे जे आपल्याला तुती पाहिजे होती ती तुती आता आपल्याला भेटलेली आहे आणि आपल्याला ह्याच तुतीचं बियाणं वाढवायचं आहे. आणि आपल्याकडच्या वातावरणामध्ये ही तुती एकदम भारी येते. त्यामुळे काय होतंय की अगदी परफेक्टली हिची हाईट वगैरे, चारा नियोजन वगैरे आपल्याला ह्या तुतीचा खूप फायदेशीर आहे. म्हणून हे आपण बियाणं आता वाढवणार आहोत आणि ही तुती असणं गरजेची आहे. आणि हा सर्व आपला डेमो प्लॉट होता, म्हणजे फक्त एक ट्रायल बेससाठी प्रयोग केलेला होता की ह्याच्यात कुठली तुती आपल्या इकडे चांगली येते. ह्याच्यात गावरान तुती आणि V1 तुती आणि हा विशाल तुती आहे. तर बघू शकता पाठीकडे पण, आणि हे नवीन रोपटे आहेत हे बघा. आणि हे सर्व आता लावलेलं आहे, हे पण त्याच्यासोबत खूप चांगला क्वालिटीचा चारा असा आहे याचा. तर हे इकडे आहे ह्याचा आपण तुती, म्हणजे हे फक्त आपण तात्पुरती लावलेलं होतं. इथं बियाणं वगैरे पण होईल, चांगले कुठले येईल ते पण माहीत पडेल. आणि ह्याला लेंडी खतच आपला आहे. त्याच्यासोबत आपल्या तुतीचा एक फायदा अनेक आहे की तुती लावल्यावर त्याच्या खाली आपल्या गावरान कोंबड्यासुद्धा आरामात राहतात, जसं घारीचा वगैरे आपल्याला त्रास होत नाही. म्हणून आमच्या ह्या भागामध्ये एवढा जिथं तुती लावलेली आहे तिथं गावरान कोंबड्या आपल्या फिरतच असतात. तर हा जो प्लॉट आपण फक्त ट्रायल बेससाठी लावलेला आहे, आता ह्याच्याच आपण स्टिक काढून आपण दुसरीकडे शिफ्ट करणार आहोत, कारण की तिकडे आपल्याला वाढवायचं आहे. आणि ह्या तुतीत आता आपला फायनल झालेला आहे, आपल्याला कुठली तुती पाहिजे, तर आपल्याला फक्त ही विशाल जी तुती आहे ही पाहिजे. त्यामुळे हिचंच बियाणं आपण दुसरीकडे शिफ्ट करणार आणि तिकडे मोठा प्लॉट करणार आहोत.